मिरजेत सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ दिनांक सोळा रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा, मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन. भारतीय जनता पक्षातील सर्वात लोकप्रिय नेते, संपूर्ण देशात रस्त्यांच्या विकास कामांचा डोंगर उभा करून उद्योगधंदे आणि दळणवळणाला वेगळी दिशा देणारे केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची आज दिनांक शनिवार सोळा रोजी मिरजेतील किसान चौकात दुपारी तीन वाजता जाहीर सभा होणार आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे भाजप उमेदवार आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भाजपचे आणि मित्रपक्षांचे पश्चिम महाराष्ट्रातील अनेक आजी माजी आमदार, खासदार, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय मकरंद देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सभेचं आयोजन केलं जात आहे. अत्यंत हुशार, सडेतोड वक्तव्य करणारे आणि अभ्यासू नेते अशी ओळख असणाऱ्या नितीनजी गडकरी यांच्या सभेची जनतेला आणि भाजप पदाधिकाऱ्यांना उत्सुकता लागली आहे. या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येनं मतदार बंधू भगिनी, मिरजकर नागरिक आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.